नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. बाबासाहेबांनी दिलेला बुद्ध धम्म इतर देशातील विचारधारा हायजॅक करीत आहे. भन्ते राजज्योती, नांदुरा. दिनांक ऑक्टोबर दहा रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दीक्षाभूमी नागपूर येथे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्नला बुद्ध धम्माची दीक्षा दिली. त्यावेळी देशात भिक्खूंची संख्या नगण्य होती. तेव्हापासून त्यांनी स्थापन केलेली मातृसंस्था भारतीय बौद्ध महासभा बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसाराचे काम संपूर्ण देशात करीत आहे. बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातील बुद्ध धम्म इतर देशातील विचारधारा आपल्या देशातील लोकांच्या श्रद्धेचा फायदा घेऊन हायजॅक करीत आहे, तसे स्पष्ट प्रतिपादन भन्ते राजज्योती यांनी केले. तालुक्यातील माळेगाव गोंड येथे आयोजित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या सांगता समारंभ व भारतीय बौद्ध महासभेच्या ग्रामशाखा उद्घाटन प्रसंगी मुख्य मार्गदर्शक म्हणून धम्मदेसना देताना केले. कार्यक्रमाची सुरुवात प्रथमतः पूज्य भंते व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला माल्यार्पण व दीपप्रज्वलनाने झाली. भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष के के शेगोकार, उपाध्यक्ष दिलीप मेढे, पत्रकार तुकाराम रोकडे, संतोष तायडे, भीमराव तायडे, गजानन जाधव, अमोल मेढे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष संजय सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाचे प्रास्ताविक निरंजन तायडे, संचालन शिवराम इंगळे व आभार प्रदर्शन दिनकर वाकोडे यांनी केले. यावेळी तीन महिने ग्रंथ वाचन करणाऱ्या प्रियंका वाकोडे व विश्लेषक सोपान वाकोडे यांचा जिल्हाध्यक्षांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपासक उपासिका उपस्थित होत्या.
बरोबर आहे. तर त्या कारणामुळे आपण योग्य समय देतो, वेळ देतो, त्या वेळेच्या आतमध्ये बोलावं लागते. गेल्या दोन दिवसा अगोदर जेव्हा अकोल्यामध्ये होतो, आदरणीय साहेबांची इथे मीटिंग झाली. मीटिंग या कारणावरून झाली की साहेब सभेमध्ये थोडे रागावत होते. त्या विषयावर मग माहिती मिळाली. काय माहिती मिळाली माहीत आहे? साहेबाचं महत्वाचा स्टेज जो मिळते की नाही तो भाषण द्यासाठी नाही मिळत. स्टेज जो मिळते की नाही तो प्रवचन द्यासाठी नाही मिळत. आपण ज्या पदावर आहोत त्या पदावर असताना तो विषय मांडता आला पाहिजे, बस. त्याच्यावर तर एक नाही, त्याच्या खाली दोन.
आणि जेवढं भाषण आणि जेवढं प्रवचन द्यायचं असते तर तीन महिन्याचा कालखंड आहे ना आपल्या जवळ. किती महिन्याचा? तीन महिन्याचा कालखंड आहे. त्या तीन महिन्याच्या कालखंडामध्ये आपल्यापाशी एवढे भिक्षू नाही आहे की प्रत्येक गावामध्ये जाऊन पुरणार म्हणून. मग आपण कार्यकर्ता या नात्यानं किंवा आणखीन कशाच्या नात्यानं जर आपल्याला ती ओढ, ती गोष्ट समजावून सांगता येत असेल तर त्या गावामध्ये जाऊन ते लोक एकत्रित करून एक एक नाही दोन दोन घंटे भाषण दिलं पाहिजे, दोन दोन घंटे प्रवचन दिलं पाहिजे. तुम्हाला जर उदाहरण समजत असेल तर रनिंग राहते, रनिंग करतात ना.